जिल्हा परिषद सोडा, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येणार नाही. आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तू मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो एम पी एस सीचा जो रिपोर्ट आहे, ओपन मध्ये एकशे सहा टक्क्या एकशे सहा मार्काला कट ऑफ आहे. OBC चा कट ऑफ एकशे सहा बिंदू पाच ला आहे. OBC पॉईंट फाय ने पुढे आहात. व्हीजेएनटी मध्ये सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे. धनगर समाज सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे. वंजारी सुद्धा तसेच आहे. आमची लायकी नाही, तुम्ही आमची लायकी काढता. आमची मुलं हुशार आहेत, त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे. ओपन मध्ये सुद्धा जे आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा जास्त OBCची जी मुलं जी आहेत हुशार आहेत. पण आजकाल काय चाललंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, जय शिवाजी जय भवानी म्हणायचं. तुमचं आमचं नातं काय, जय जिज जय जिजाऊ जय शिवराय, आणि आमच्यावर हल्ले करायचे. अरे छत्रपती शिवाजी महाराज जे लढले त्यांचा इतिहास मराठा सैनिक म्हणून लिहिला जात नाही. छत्रपतींचा इतिहास मावळे घेऊन ते लढले असा लिहिला जातो, लक्षात ठेवा. आणि ते मावळे आम्ही लोक आहोत. मावळ्यांचं सैन्य लढलं असं छत्रपती शिवरायाच्या सैन्याचं वर्णन केलं जात आहे. त्याच्यामध्ये सगळे होते ना, मराठा होते, तसे रामोशी होते, आगरी होते, कोळी होते, सोनकोळी, मुस्लिम, बेरड, महार, मांग, माळी. स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख बहिर्जी नाईक रामोशी समाज, आरमाराचे पहिले प्रमुख कान्होजी आंग्रे, मुघलांच्या ताब्यात रायगड असताना चाल करून जाणारा सर्जेराव मांग मातंग समाज, व्यवसायाने न्हावी असलेला शिवा काशीद, जंजिऱ्याच्या लढाईमध्ये महाराजांना साथ देणारा लायजी पाटील कोळी, मुस्लिम तर कितीतरी होते, सिद्धी अंबर वहाब, नूरखान बेग, सिद्धी इब्राहिम, सिद्धी लाल, मदारी मेहतर, काझी हैदर, दाऊद खान, इब्राहिम खान, आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र लिहिलं तो चित्रकार मीर मोहम्मद. मुसलमानांनी सुद्धा छत्रपतींना साथ दिली. आमचं म्हणणं एवढंच आहे, मगाशी सांगितलं, जे सारथीला दिलं ते महाज्योतीला द्या, OBC चा रिक्त पदाचा अनुशेष भरा. आणि ते जे म्हणतात ना की आम्ही सहा कोटी आहोत, कुठून आणले रे सहा कोटी? अरे चोपन्न टक्के तर OBC आहेत, बिहारमध्ये त्रेसष्ट टक्के निघाले, चोपन्न टक्के आम्ही आहोत, वीस टक्के दलित आणि आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के तेच झाले, तीन टक्के तर ब्राह्मण समजा, चौऱ्याहत्तर आणि तीन सत्याहत्तर टक्के तर हेच झाले. त्याच्यानंतर आणखीन जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, कुठून आणणार तुमचे सहा कोटी? अरे केवळ चोपन्न टक्के म्हटलं तर साडेसात कोटी लोक जे आहेत ते OBC आहेत, दलित आदिवासी वीस टक्के म्हणजे जवळजवळ दोन अडीच कोटी ते आहेत, आणि मग आणखीन मग इतर आहेत. पण काही आपलं बोलायचं, काही सांगायचं, काय चाललं हे समजत नाही. तिकडे बाळासाहेब सराटे तुम्हाला सांगितलं, इकडे मागासवर्ग आयोगामध्ये गडबड सुरू, एकेकानं राजीनामा दिले, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं. अरे तुम्ही द्या त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. आणि मागच्या दोन महिन्यामध्ये जेवढे कुणबी म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतली ना, त्यांना त्या मराठा आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना टाका, आमच्यातून त्यांना बाहेर काढा, द्या त्यांना आरक्षण, आम्ही कुठे नाही म्हणतो. पण मग जे खोटी सर्टिफिकेट घेतलेत त्यांना बाजूला काढा. त्यामध्ये जे आहेत विधानसभा सुरू होते, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ऐंशी पोलीस, महिला पोलीस जखमी करण्यात आल्या, त्याच्यानंतर मग लाठी हल्ला झाला. सुरुवातीला ते बाहेर आलं असतं तर त्याला ह्या जरांगेला एवढी जी आहे सहानुभूती मिळाली नसते. आणि आज दादागिरी एवढी वाढली आहे.